या कोल्हापूरमध्ये भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात फार्मास्युटिकल ज्या काही कंपन्या आहेत ते येऊ शकतील का?
बिलकुल येतील. आता कोल्हापूरमध्ये MIDC आहे आणि आपण फार्मा इंडस्ट्री जी बाहेर जाते हिमाचल वगैरेमध्ये, ती आपल्याकडे आली पाहिजे. आपल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की आपलं सरकार आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आपण सर्व सुविधा त्यांना देतोय, रेड कार्पेट देतोय, सिंगल विंडो क्लिअरन्स देतोय, सबसिडी देतोय. मी दावोसमध्ये गेलो तेव्हा 3,73,000 कोटीचे MOU sign केले यावर्षी आणि त्याच्यामध्ये फार्मा पण आहे. आणि म्हणून इथं आपण फार्मासाठी आपण एक नवीन इंडस्ट्रीमध्ये फार्मा इंडस्ट्रीसाठी निर्णय घेऊन टाकू. मी आताच उद्योग मंत्र्यांशी बोलतो आणि ते आपल्या जी मागणी आहे ती पूर्ण होईल.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यापासून IT क्षेत्रातील व इतर क्षेत्रातील नोकरदारांना असे वाटते की 3-4 वर्षानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा जास्त प्रमाणात होणार आहे, तर यामुळे आपल्या नोकरीवरती गदा येऊ शकते का?
नाही, बघा, याच्यामध्ये पूर्वी टाईपरायटर आले, कम्प्युटर आलं, तेव्हा वाटलं लोकांना आपल्या नोकऱ्या जातील. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जे काही अलाइड इंडस्ट्री ज्या आहेत त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं जे आहे, तुम्हाला वाटतं ती भीती, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये AIसाठी जी यंत्र आणि यंत्रणा तयार करावी लागेल त्यासाठी रिसर्च आणि प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात डेव्हलप होईल आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात एम्प्लॉयमेंट देखील जनरेट होईल. त्यामुळे आपण काळजी करू नका. जे जे नवीन नवीन प्रयोग आपण करतोय, जगामध्ये जागतिक स्पर्धेमध्ये आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्यामुळे बिलकुल याच्यामध्ये आपला रोजगार, आपल्या नोकऱ्या कमी होतील हे बिलकुल चिंता करण्याची आवश्यकता नाही.
सर, आपल्या सरकारने विद्यार्थ्यांसाठी मोफत व्यावसायिक शिक्षणाची योजना आखली. ही बाब आपल्या सावित्रींच्या लेकींसाठी व महाराष्ट्रासाठी अत्यंत भूषणावह आहे. त्यामुळे इथे उपस्थित असणाऱ्या साऱ्या युवकांच्या वतीने व एक विद्यार्थी म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना किमान जरी व्यावसायिक शिक्षण देता न आलं तरी किमान STचा प्रवास मोफत द्यावा, यावर आपल्या सरकारची काय योजना असेल?
आपली सरकारची योजना जी आहे अहिल्याबाई होळकर योजनेमध्ये 5वी ते 12वी शिक्षण घेणाऱ्या मुलींना STचा प्रवास मोफत आहे ना?
मुलींना आहे ना. आता पहिली ही सवलत 10वीपर्यंत होती, ती आपण वाढवली आहे आणि आपण त्यांना आता डेपोमध्ये हेलपाटे घालावे लागत नाही. मुख्याध्यापकांना यादी द्यायची आणि त्याचा पास तयार होतो. आणि आपण आता महिलांना 50% दिलं ना तुम्हाला सवलत आणि ज्येष्ठांना मोफत दिलेलं आहे. आता तुझा जो प्रश्न आहे तो विचार करण्यासारखा आहे. आजोबांसाठी पण मोफत केलं आहे, आजी आजोबांसाठी. आता मी नक्की याच्यावर थोडं फायनान्शियल इम्प्लिकेशन काय होतं आहे ते बघून पॉझिटिव्ह निर्णय यामध्ये आपण घेऊ. सरकार विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहे आणि नक्की याचा विचार करू आपण.
ज्याप्रमाणे राज्य शासनाने सर्व महिलांना हाफ तिकीट तसेच वय वर्ष 75 वरील सर्व व्यक्तींना मोफत प्रवास चालू केला आहे, परंतु सर, बऱ्याच वेळा असं होतं की 75 वयवर्षाचे बरेच स्त्री पुरुष हे एसटीनं प्रवास करण्यासाठी इच्छित नाहीयेत. मग आपण असं करू शकतो का की जेणेकरून तो वयाचा जो क्रायटेरिया आहे तो 75 न ठेवता 65 वरील सर्वच व्यक्तींना मोफत प्रवास देऊ शकतो का, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ घेता येईल?
75 वर्षाच्या वयाच्या आपल्या ज्येष्ठांनी पण प्रवासात खूप सवलत घेतली आहे, फायदा घेतला आहे, त्याचे रेकॉर्ड्स आमच्याकडे आहेत. पण तरीसुद्धा तुमची सूचना चांगली आहे, आपण त्या सूचनेवर नक्की सकारात्मक विचार करू आणि 65 वर्ष करता येत असेल ते करून टाकू.
की तो उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आपण सगळ्या प्रश्नांना अतिशय मनोभावे अत्यंत अपेक्षित अशी उत्तरं दिली. माझा साहेब, उपस्थित असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या बरोबर काही आमचे युवा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि आम्हाला असं वाटतं की बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण ज्यावेळी काम करता आणि ते काम करत असताना तुमच्या कामाची पद्धत, कामाची शैली पाहिल्यानंतर बऱ्याच वेळा असा बऱ्याच कार्यकर्त्यांना प्रश्न भेडसावतो की तुमच्याकडे एवढी मोठी ऊर्जा येते कुठून? कारण साहेब, असा विषय आहे की यापूर्वी बरेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहिले, बरेच मंत्री पाहिले, आमदार पाहिले, खासदार पाहिले, पण राजकारणामध्ये काम करत असताना निवडणुका नसतानाही आपण 24/7 अवेलेबल असता, याचं वैशिष्ट्य काय आणि ही एनर्जी येते कुठून हे आम्हाला कळालं तर आमच्यामध्ये पण तेवढे पोटेन्शियल आम्हाला क्रिएट करता येईल. धन्यवाद.
आभारी आहे आपला. खरं म्हणजे मी आता मुख्यमंत्री म्हणून आपल्यासमोर जरी बोलत असलो तरीसुद्धा मी एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे.
आणि मी कार्यकर्ता म्हणूनच काल काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. याचं कारण काय? जेव्हा सर्वसामान्य माणूस आपल्याला आपल्यातला मुख्यमंत्री समजतो, मला डायरेक्ट लोक भेटतात, माझ्या जवळ येतात, फोटो काढतात, थोडा पोलिसांची पंचायत होते, परंतु शेवटी मी आपल्यातलाच एक सर्वसामान्य, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे मी. त्यामुळे सर्वसामान्यांच्या वेदना आणि दुःख याची मला जाणीव आहे आणि म्हणून मी 24/7 काम करतो आणि मी कधी थकत नाही, थांबत नाही. जेव्हा मला असं वाटतं, अरे आता आपलं काम दिवस संपला, पण पुन्हा जेव्हा माझ्यासमोर कार्यकर्ते येतात काम घेऊन, कार्यकर्ते आणि हे पब्लिक हेच माझं टॉनिक आहे आणि हीच माझी ऊर्जा आहे.